नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. अखंड हरिनाम सप्त्याच्या सहाव्या दिवसामध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे तो म्हणजे कोंढाण्याचे युद्ध. कोंढाण्याचे युद्ध जर खूप झाले तर सर्वात महत्त्वाचं असणार म्हणजे तानाजी मालुसरे यांनी केलेलं युद्ध, जेव्हा कोंढाण्याचं नाव पडला सिंहगड. तर मित्रांनो, आज तो युद्ध आपण प्रत्यक्षात बघणार आहोत. तर चला माझ्यासोबत त्या युद्धाचे तुम्ही सुद्धा साक्षीदार व्हा. तर चला जाऊया. रामकृष्ण हरी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, आता आपण मेकअप रूमला आलोय. इथे जिजामाता, इथे हाशम आहेत आणि इथे आपल्या इथे नवीन मावले आलेत. अजून हे बघा, आज पुन्हा एकदा क्षितिज आणि मी व्हिडिओ करणार आहोत. आणि हे बघा, इथे सुद्धा मावले. नंतर मग इथे आपल्या आजचे मेन कॅरेक्टर म्हणजे तानाजी मालुसरे. नंतर मग तुमचा कॅरेक्टर हा उदयभान. उदयभान. तर इथे उदयभान आहेत. तर बघू शकता, इथे आपले उदयभान सुद्धा पूर्ण एकदम रेडी झालेत आहेत. तर इथे आपले शेलार मामा, शेलार मामा पुण्यावरनच मागवलेले आहेत इथे. आणि खास करून धन्यवाद आपले कृष्णा काकाचे. कृष्णा काका दररोज दररोज फेटे बांधतो आणि काल फेटे बांधायला नव्हता तर खूप गडबड झालेली. तर हां, तर इथे शेलार मामा आणि अजून काही कॅरेक्टर आहेत आपले. तर इकडे काही कॅरेक्टर आहेत अजून. तर इकडे सुद्धा मावले आहेत. आणि हे बघा, इथे आपले शिवाजी महाराज, जगदंब शिवाजी महाराज. आणि ते काल दादा पण नव्हता, त्याच्यामुळे गडबड झालेली, कारण काल मेकअप करायला माणसं कमी पडत होती. आणि इथे काल आपल्या सुदर्शन दादा खूप प्रेशर होता. तर सर्व काही आज सॉल्व झालेत. तर चला मित्रांनो, जाऊया आपण आता आणि आपण आता भेटू डायरेक्ट ऑन the stage. तर चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आणि इकडे गजबज गजबज चालू आहे सगळे, बघा फायटिंग सीन वगैरे चालू आहेत.
ए, मी पुरता नाही पाडता नक्कीच घुसवीन मला.
आणि आपला भाविक दादा 3 दिवस झाले ना तो यांच्या मुघलांचं कॅरेक्टर करतोय.
ए मी मुघलचाच कॅरेक्टर करतोय. आणि मित्रांनो, आज सुद्धा आपले व्हिडिओ कोणतरी दुसरा करणार आहे, पण नशीब की क्षितिज आज कॅरेक्टर मध्ये नाही, कारण क्षितिज सुद्धा व्हिडिओ करेल आज. तर चला
चलो, आणि काल पण गाजवलं त्यांनी. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आहे भाविक दादा.
यो
आणि काल तर खूप धमाल आहे माहिती आहे, म्हणजे काल फौलाद खान होता. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, म्हणजे मावळे आहेत ना मावळे, ते ओरिजिनल वाटत नाही, पण जे आहेत ना ते ओरिजिनल वाटत, जे मुघलांचे कॅरेक्टर करतात ते.
मित्रांनो, ओरिजिनल वाटू दे नाही वाटू दे, पण सीन काय माहिती आहे का, हे हाशम व्हायला कोण मागत नाही.
हा, काढतात.
म्हणून परत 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 मला व्हायला लागतंय.
हा.
कोण झालं त्यांना बोलवतोय, कपडे दाखवले की बोलतात आहेत, असा घालायचा सोडा, कपडे दाखवले दाखवले बोलतात मी नाही होणार, बोलतात मी नाही होणार.
आणि हा, ही मजा आहे. म्हणजे आता तुम्हाला बघायला मिळेल की कसं होणार आहे. काल तर धमाल झाली, म्हणजे आजचा 6वा दिवस आहे, 5 दिवस तर खूप धमाल झाली.
खूप धमाल झाली आणि आज पण धमाल होणार आहे, कारण आज आहे कोंढाण्याचे युद्ध आणि खूप महत्वाचं युद्ध, ज्याच्यामुळे आज म्हणजे आपण हा डायलॉग बोलतो कोणता, तर गड आला पण सिंह गेला.
आज तर म्हणजे पण सिंह गेला तर म्हणजे अंगावर आता पण काटा आला. बघूया तो सीन पाहताना नक्कीच काटा येईल अंगावर.
तर मित्रांनो नक्कीच चला जय शिवराय.
चलो चलो, व्हिडिओच्या सोबत राहा. जय शिवराय.
हमें क्या किया गया है? किला खाली करो.
तह केल्यामुळे आम्ही हा आमचा कोंढाणा आम्ही तुमच्या ताब्यात घेत आहोत, पण लवकरात लवकर ह्या कोंढाण्यावर भगवा फडकवणारच.
<laughs> ये किला हमारा ही रहेगा.
आज शपथ घेत आहे, जोपर्यंत हा कोंढाणा आम्ही आमच्या ताब्यात घेत नाही तोपर्यंत हनुमानी चपला पाळण्यात चालू.
<laughs> ये किला हमारा ही रहेगा.
ये किला हमारा ही रहेगा.
सपना देखो सपना.
जय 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 भवानी, जय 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 भवानी.
जय भवानी. राजमाता जिजाऊ साहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराज की महादेव.
रायबा, कसं येणं झालं?
राजो, रायबाचं लगीन ठरतंय, त्याचाच अवसर घेऊन तुमच्याकडे आलोय. तुमच्या बिगर लगीन व्हायचं नाही.
येणारच.
राजो, काय झालं? चिंतेत दिसताय.
नाही हो, राजांची थोडी तब्येत ठीक नाही.
आऊ साहेब, कशाला उगाच विषय बदलताय? स्वतः लगेच असं बोलणार का? राजो, तुम्हाला आई भवानाची आण आहे. काय झालं सांगा.
ताना, कोंढाण्याची मोहीम सुरू आहे. मी तुमच्या मुलाच्या लग्नाला येऊ शकत नाही. मी स्वतः कोंढाण्याच्या भेटीत आहे.
राजा, हा ताना जिवंत तुम्ही कोंडा लढायला जाणार ते काय मला पटत नाही.
ताना, तुमच्या घरी मंगल कार्य आहे.
कोंढाणा घेतल्या बिगर मंगलकार्य होणार नाही. राजो, ही तलवार लग्नात मिरवायला नाही तर युद्धात तळपायला आहे.
अहो, पण रायबाचं लग्न.
आधी लगीन कोंढाण्याचं व माझ्या रायबाचं. हर हर महादेव,
हर हर हर. छत्रपती शिवाजी महाराज की रणवीर तानाजी मालुसरे यांचा.
चला, तयारीला लागा. आता कोंढाणा भगवा फडकलाच पाहिजे.
हर हर हर.
तानाजीचे मावळे घोरपडे कोंढाण्यावर चढण्यासाठी सगळे मावळे रात्रीच्या भयान अंधारामध्ये गडाच्या पायथ्याशी आलेले आहे.
हा गड कोण चढणार?
मी चढणार. यशवंत घोरपडे हा गड चढणार.
हर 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 हर. मावळे गडावर दिसले. महादेव, तानाजी आणि उदयभान. महादेव. एवढ्यामध्ये उदयभानाचा एक वार तानाजीच्या ढालीवर पडला आणि तानाजीची ढाल कोसळली, तुटली ढाल. हातावर तलवारीचा वार गेला. हर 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 हर. जय भवानी. उदयभान आणि तानाजी यांची जोरदार लढाई सुरू झाली. तलवारीचा घाव तानाजीच्या हातावर पडला.
काय काय? अरे तुमचा बाप मेलाय. गडाची दोरी कापली. एक तर गडावरून उडी मारा, नाहीतर एक तर लढा.
जावा जावा जावा.
रायबा, सांग पाहू याचा अर्थ काय होतो?
राज, आम्ही सुभेदार.
गड आला पण सिंह गेला. जगदंब.
जय भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की, राजमाता साहेबांचा, नरवीर तानाजी मालुसरे यांचा.
जय शिवराय, जय जय शिवराय, जय शिवराय, जय जय शिवराय, जय शिवराय, जय जय शिवराय.
जय शिवराय जय जय शिवराय, जय शिवराय जय जय शिवराय, जय शिवराय जय जय शिवराय जय जय शिवराय, जय शिवराय जय जय शिवराय,
नमस्कार दादा, तर दरवर्षी येत असतो आपल्याकडे सप्त्याला, आणि हा कार्यक्रम कसा वाटला आजच्या दिवसाचा?
प्रत्येक वर्षी येतो मी, याही वर्षी आलोय आणि आजचा कार्यक्रम खरोखर खूपच सुंदर होता. आज आपल्या समोर तानाजी मालुसरे यांच्या कोंढाण्यावरची शौर्यकथा मांडली गेली आणि गेल्या 5 दिवसापासूनचा कार्यक्रम आणि आजचा कार्यक्रम हा खूपच वेगळा होता. आपल्याला प्रत्यक्ष इथे आपण बघू शकता की रस्सी वगैरे वापरून मावळे त्या रस्सीवरती चढले आणि असं खरंच वाटलं की आपल्या समोर युद्ध होता, आपल्याला तो क्षण अनुभवायला भेटला आणि खूपच छान होते. प्रत्येक ज्यांनी सहभागी केला त्यांनी आपापल्या जो पात्र होता खूप छान पद्धतीने मांडलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद सगळ्यांचं आणि खूपच मजा आली.
धन्यवाद. रामकृष्ण.
रामकृष्ण.
जय भवानी, जय शिवाजी. आजचा जो कॅरेक्टर आहे, माझं मी भाग्य मानतो की ह्या जन्मी मला असा छत्रपती शिवाजी महाराजांचा किरदार भेटला, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मागच्या जन्मी काही ना काहीतरी मी पुण्य केलं असणार, त्याच्यामुळे मला हा पात्र भेटला आणि मी एवढा खुश आहे, एवढा खुश आहे की आयुष्यात मी विचार सुद्धा केला नव्हता की मी हा पात्र ठरेन. आणि एक छत्रपती शिवाजी महाराजांनी एक म्हण म्हणाली होती, कोळ्यांचा खरेपणा आणि समुद्राचा खरेपणा हा कधीही मिटणारा क्षण आहे. आणि आम्ही जातीने कोळी असून सुद्धा हा एवढा मोठा 8 दिवसाचा सप्ताह करतो, हा एवढा मोठा शिवचारित्र्याबद्दल सांगतो आणि या पंचकृषीमध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये सांगतो छोट्या छोट्या घराघरात, छोट्या छोट्या लहान मुलांना की आपले छत्रपती शिवाजी महाराज काय होते त्यांची जाणीव करून देतो आणि त्याचं पात्र मला म्हणून बनवलं. हा खूप मोठा माझ्या आयुष्यातील मोलाचा वाटा आहे. या सप्त्यामध्ये एक मोठी गोष्ट आहे, या उटंबर कोलीवाड्यात हा जो दरवर्षीप्रमाणे सप्ताह साजरा केला जातो, या सप्त्यामध्ये हा शिवचरित्र जो केला गेला आहे तो या पंचक्रोशीत नाही, या तालुक्यात नाही, या महाराष्ट्रात नाही, देशात नाही, तर अख्ख्या जगात सप्त्यामध्ये शिवचरित्र करणारा हा पहिला गाव असेल, हा पहिला सप्ताह असेल. त्याच्यामुळे मी खूप आनंदी आहे आणि या राधाकृष्ण सेवा मंडळ उटंबराचे मी खूप आभार मानतो आणि अशीच या जगाला, या समाजाला अजून प्रेरित करावं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय भवानी, जय शिवाजी.